नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि यांना आहे आज सुट्टी. तर आम्ही आज जाण्याचा विचार करतोय सीहोरला.
हा.
तर यांची इथे रेडी होण्याची तयारी चालू आहे, रेडी होत आहे. कुठे निघाले आपण?
सीहोरला जायचं.
अजून विराज इथं रेडी होऊन गेलेला आहे. आता हे रेडी होत आहे, मग मी रेडी होईल. गुरुवार आहे तर माझा इथं स्वामींचा उपवास आहे, ती पूजा वगैरे करून झाली. तर मी इथे रेडी होऊन खाली जात होती आता जाण्यासाठी. तर आम्ही आउटपास वगैरे घेतले आणि निघालो होतो. तर आहे भोपालचा रस्ता. आणि सुट्टी असते तर त्यामुळे ती सुट्टी आम्हाला तर घरी काढायची नसते, तर सुट्टीचा दिवस हा वाया जाऊ नये म्हणून मग तो बाहेरच काढायला पाहिजे. तर आम्ही इथं हे जे मंदिर आहे ना, हे नवीन झालेलं आहे. तर भोपाल एंड होतं आणि sehore म्हणजे दहा ते पंधरा दहा ते बारा किलोमीटर राहतं तेव्हा हे मंदिर लागतं रस्त्यामध्ये. तर खूप छान मंदिर आहे, खास करून फोटो काढण्यासाठी. ज्याला फोटोंची आवड वगैरे असेल तर त्यांनी इथे आवर्जून या फोटो काढण्यासाठी. तर जास्त गर्दी नसते इथे अजून, कारण नवीनच मंदिर झालेलं आहे. तर खूप सुंदर मंदिर आहे. तर आम्ही एकदा पहिले येऊन गेलो होतो ह्या मंदिरात, तेव्हा त्याची स्थापना वगैरे सगळं बाकी होतं. तर आणि बाहेरचं कंस्ट्रक्शनचं काम पण तेव्हा चालू होतं, त्यामुळे म्हटलं आता जातोच आहे तर ह्या मंदिरात पण जाऊया. आणि आज पण इथं गर्दी नव्हती, फक्त एक शाळेच्या मुलांची पिकनिक आलेली होती, तर त्यांचीच गर्दी होती फक्त. आणि वीर गेला होता स्कूलला, त्यामुळे मग विराजला इथं बोर होत होतं एकट्याला. त्याला एकट्याला काही करता येत नाही, जर दोघे असले तर मग खूप दंगामस्ती चालते त्यांची. तर इथे भोपाल किंवा एम पीमध्ये तुम्हाला सगळे हे महादेवाचेच मंदिरं बघायला मिळते, महादेव शंकरजी वगैरे. तर जास्त दुसऱ्या देवांचे मंदिरं इथे बघायला मिळत नाही. तर हेही शंकरजीचं आणि मग खाली महादेवाची पिंड आहे. तर इथे मुलांना मस्त टिफिन खात होते पिकनिकवाले. तर हा या घंट्याची गंमत सांगते. तर हा घंटा खूप जड आहे. तर विराजला वाजवायला त्याच्या पप्पांनी उचललं, पण त्याने तीनदा ट्राय केलं पण त्याच्याकडनं वाजलाच गेला नाही तो घंटा. तरी तर त्याचे पप्पा हसत होते की तू स्ट्रॉंग नाही आहे म्हणे.
तर इथं आहे ना खूप मधमाशांना सांभाळावं लागतं. माहिती नाही पण काय माहिती इथं जिथेही महादेवाच्या मंदिरात किंवा एम पीच्या मंदिरांमध्ये जातो तिथं खूप मधमाशा असतात. तर मधमाशांना सांभाळून सांभाळून आम्ही वरती चढलो आणि लिंगाचं दर्शन घ्यायला. आणि खूप उंच असल्यामुळे त्यांनी एक मस्त स्टेअर्स केलेले आहेत तिथं चढण्यासाठी. आणि ते व्हाईट व्हाईट जे बांधलेलं दिसतंय त्याच्या आतून पण जाण्यासाठी रस्ता आहे. तर तिथं आतमध्ये ते ऋषीमुनी वगैरे सगळं असं दाखवलेलं आहे त्यांनी. आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन पण होतं तिथं. पूर्ण बारा ज्योतिर्लिंगाच्या मूर्त्या ते सगळं त्यांनी तिथं दाखवलेलं आहे. हे इथं दाखवलेलं होतं ते बारा ज्योतिर्लिंग द्वादश. तर इथे सगळं बारा ज्योतिर्लिंगचं होतं आणि परत हा बाहेर निघण्याचा रस्ता होता. मग त्यानंतर आम्ही इथून निघालो आणि परत सीहोरला जाण्यासाठी निघालो. तर हे आहे सीहोर. तर सगळ्यांना आपल्या खानदेशकरांना सीहोर खूप आवडायला लागले सध्या. तर हेच आहे सीहोर. तर सीहोरमध्ये आल्यानंतर एक वेगळी शांतता वाटते. आणि सीहोरमध्येच हे एक मंदिर आहे, म्हणजे मंदिर नाही आहे तर एक हनुमानाचं मंदिर आहे. आणि त्या मन हनुमानाच्या मंदिरासमोर जस्ट ही मूर्ती ठेवलेली त्यांनी. आणि छोटंसं तिथं महादेवाचं मंदिर आहे आणि शंकरजींची मूर्ती आहे. तर ही मूर्ती पण खूप छान आणि मोठी आहे. तर भरपूर जण इथं दर्शनाला येतात. हे प्रॉपर सीहोरमध्येच आहे. आणि इथं हे एक हनुमान मन हनुमानाचं मंदिर आहे, हनुमान फाटक म्हणून. तर याची हे प्राचीन कालापासून बनलेलं मंदिर आहे. आणि मेन म्हणजे ह्या ज्या हनुमानाची मूर्ती आहे त्या मूर्तीला सगळं सोन्याचा साज चढवलेला आहे. तर खूप छान बघण्यासाठी आहे. मी बाहेरून थोडीशी क्लिप घेतली होती, तिथे फोटो अलाउड नव्हते म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण साज हा सोन्याचा केलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्याच एक किलोमीटर अंतरावर इथं गणपतीचं मंदिर आहे. तर हे गणपतीचं मंदिर पण खूप पेशवेकालीन काळापासूनचं मंदिर आहे. तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. नंतर मला बोरं दिसले, त्या आजीकडनं मग मी बोरं घेतले आणि आम्ही निघालो होतो इथे कुबेरेश्वर धामला जायला. तर सीहोरपासून कुबेरेश्वर धाम साधारणतः आठ किलोमीटर आहे. मला वाटलं होतं सीहोर आणि कुबेरेश्वर धाम एकच असेल म्हटलं, पण जेव्हा आम्ही जायला ला जाय गेलो होतो, आता तर आमचा पाचवा सहावा वेळ असेल जाण्याचा, तर तेव्हा कळालं की कुबेरेश्वर धाम हे सीहोरपासून बरंच म्हणजे आठ ते दहा किलोमीटर येऊन जातं. तरी ते आम्ही रुद्राक्ष घ्यायला आलेलो होतो.
तर जास्त गर्दी नव्हती, पाचच मिनटात नंबर लागला आणि रुद्राक्ष घेतले. तर अजूनही तिथे रुद्राक्ष वाटप होतात. आणि आता सगळं चेंज होऊन गेलेलं आहे. आधी हे जे ही जी मूर्ती याच्याच खाली एक त्यांनी जेवणाचं बसवण्यासाठी केलेलं आहे. तर तिथे जेवणाची लाईन लागायची, मग जेवणाची लाईन लागायची आणि परत इथं दर्शनासाठी पण रांग लागायची. तर ते दोघं म्हणजे खूप गर्दी होऊन जायची तिथं, लोकं पण मिक्स होऊन जायचे. तर त्यामुळे त्यांनी जेवणाची व्यवस्था आता बॅक साईडला केलेली आहे. आणि ह्या मंदिराचं काम खूप दिवसापासून चालू आहे, तर ते आता जवळजवळ पूर्ण व्हायला आलेलं आहे. तरी पण अजून थोडेफार त्यांचे कामं बाकी आहेत आणि बांधकाम चालूच आहे. आजच्या दिवशी पण आम्हाला तिथे भरपूर मराठी लोकं भेटले होते आणि आपल्याकडचे लोकं दिसले का एक वेगळाच आनंद होतो. तर जोही कोणी मराठी khandeshi दिसेल तर मी त्याच्याजवळ नक्की जाते बोलायला. ही गोशाला आहे, गोशाला होती तिथं. तर मी इथून पूर्ण असा व्ह्यू घेतला होता, शूट केला होता. तर जास्त गर्दी नव्हती. त्या त्या दिवशी माझा उपवास होता म्हणून मग यांना म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या. तर ते इथे जेवणासाठी आले होते. इथलं जेवण हा एक कांदा लसूण विरहित असतं, पण खूप छान असतं, टेस्टी असतं. तर तुम्ही याल तेव्हा तुम्हाला कळेलच. तर यांनी इथं दोघांनी जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही आलो हे सीहोरच्या डीमार्टला. तर सीहोरचं डीमार्ट हे खूप मोठं आहे आणि खूप स्वस्त आहे. हे आउटसाईडला येतं म्हणून हे डीमार्ट खूप स्वस्त आहे. तर मी व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.